दिवस मी ज्या गावामध्ये सरपंच आहे त्या गावातील एका पुरातन काळातल्या, म्हणजे थोडक्यात सांगायचं तर कैलासवासी माजी आमदार आप्पासाहेब गोगटे यांच्या आमदारकीच्या काळामध्ये 1997मध्ये जो साकव अन्नपूर्णा नदीमध्ये किंजवडे, खालचीवाडी, बायतवाडी, कदमवाडीकडे जो साकव जाणारा आहे तो आमदार कैलासवासी आप्पासाहेब गोगटे असताना जो झाला तो 1997मध्ये झाला. त्यानंतर 2016मध्ये किरकोळ डागडुजी झाली. ती एकंदरीत मला वाटतं का एस्टिमेट जिल्हा परिषदचं एस्टिमेटप्रमाणे 5 लाख रुपयाचे असेल आणि त्याप्रमाणे त्यांचं मेजर माप जे होतं त्याप्रमाणे त्या संबंधित ठेकेदाराने ते काम केलं आणि काम करत असताना संबंधित यंत्रणा जेई त्यांनी त्याचं बिल अदा केलं. मुद्दा एवढाच आहे की उपोषणकर्त्यांना मी काही उपोषण करू नका म्हणणार नाही. न्यायासाठी दाद मागणं हे प्रत्येक नागरिकाचा तो हक्क आहे. पण इतरत्र जे राजकारणी म्हणजे त्याला राजकीय इश्यू करून जे त्या तिथपर्यंत पोचले, म्हणजे गावाची कुठंतरी पूर्णपणे चांगल्या दिशेला जो गाव जातोय त्या गावाची बदनामी करण्यासाठी आणि ह्या विधानसभेचे जे आमदार आहेत ते आमदार नुसते आमदार नाही आहेत, तर ह्या विधानसभेचे आमदार माननीय नितेशजी राणे साहेब हे पूर्ण महाराष्ट्राचे ढाण्या वाघ आहेत, हे सगळ्यांनाच माहीत आहे. म्हणून माझं आव्हान आहे की काल जे जिल्हा प्रमुख म्हणून काहीतरी युवा मोर्चाचे युवाचे उबाठाचे सुशांत नाईक या ठिकाणी आले होते उपोषणच्या स्थळी 15 ऑगस्ट असताना. सुशांत नाईकांना माझं आव्हान आहे की ह्या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात आपण एंट्री करणं तर तुम्ही मुळात नजीकच्या नगरपंचायतीच्या कणकवलीच्या ज्या वार्डमध्ये जिथं उभं राहाल तिथं आधी मुळात उबाठाकडून नगरसेवक पद तिकीट मागून घ्या आणि तिथं निवडून येण्याची धमक दाखवा आणि नंतरच ह्या ढाण्या वाघाच्या मतदारसंघात प्रवेश करा. मुळात एवढा मुद्दा एवढा की आपल्याला त्या किंजवडे गावातील साकवाची पूर्णतः माहिती नसताना तिथं मांडी घालून बसणं आणि पत्रकारांसमोर आमदारांची बदनामी करणं एवढं सोपं नाही आहे. आमदारांची बदनामी करणारे असे अनेक बघितले, पण त्यांची कोणाचीही डाळ शिजली नाही आहे. आपल्या सर्व पत्रकार मित्रांना सुद्धा माहीत आहे, या विरोधकांनाही माहीत आहे की इतर विधानसभेपेक्षा कालची जी लोकसभा झाली ती पूर्णपणे ह्या देवगडवासियांच्या आंबा सीझनमध्ये झाली. मुंबईकर मुंबईमध्ये होते, मुंबईकर मतदारसुद्धा गावात न येता 42,000चं लीड ह्या विधानसभेमध्ये कालच्या माननीय केंद्रीय मंत्री आणि विद्यमान खासदार माननीय नारायण राणे साहेब यांना लीड मिळालं. ही पोस्ट पावती भारतीय जनता पार्टीची जरी असली तरी विद्यमान आमदारांचा जो दौरा आहे, जो प्रवास आहे आणि जो विकासाची जो झंझावात आहे त्याचाच तो हे आहे. त्यामुळे असे किती आले आणि किती गेले तरी त्यांचा इथे या ठिकाणी कुठेही उजेड पडणार नाही. सुशांत नाईकांना माझी विनंती आहे की आधी मुळात तुम्ही कधी माहिती घेतली असती तर त्या साकवाचं मी एवढंच सांगेन, मी एक सरपंच या नात्याने आणि आता परवा दिवशी मी निवृत्त झालो भारतीय जनता पार्टी तालुका अध्यक्ष म्हणून पक्षाच्या घटनेप्रमाणे, तरी भारतीय जनता पार्टीने मला जवळजवळ 7 वर्ष म्हणजे एकच 3 वर्षाचा टर्म असतो, परंतु 3 2 वर्ष टर्म 2 टर्म दिलं. परत आमदार साहेबांनी आग्रह करून निवड न झाल्यामुळे 14 महिने मला अधिक मिळाले. मी रिक्वेस्ट करत होतो माझे काही कौटुंबिक विषय असल्यामुळे, तरी पण आमदार साहेबांचा पूर्ण विश्वास, भारतीय जनता पार्टीचा पूर्ण विश्वास आणि आमचे गुरुवर्य मार्गदर्शक माननीय ॲडव्होकेट अजितराव गोगटे साहेबांचा पूर्ण विश्वास, याच्यामुळे मी 7 वर्ष 4 महिने पूर्णपणे भारतीय जनता पार्टी तालुक्याचं काम केलं. आणि असं करत असताना जे काही बडाक्या साठतायत, जे काही विरोधक काँग्रेसचे बडाक्या साठतायत, त्या विरोधकांना माझं आव्हान आहे की जवळजवळ 2.5 वर्ष उबाठाचं सरकार होतं, उद्धव बाळासाहेब ठाकरे सरकार होतं. आज जर सुशांत नाईकांना इथं येऊन मांडी घालून बसायची वेळ येत असेल तर सुशांत नाईकांचे बंधुराज सुद्धा त्या ठिकाणी आमदार होते. तुम्हाला एवढी कळकळ होती किंजवड्याची, तर तुम्ही त्या 2.5 वर्षामध्ये तुम्ही साकव मंजूर करून आणण्यास तुमचे हात आम्ही बांधलेले नव्हते. परंतु पत्रकारांना मी विनंती करेन, आज मी गेले 15 वर्ष सरपंच आहे, तर मागच्या काही वर्षामध्ये त्या साकवासाठी परिपूर्ण प्रस्ताव तो करणं आणि त्या प्रस्तावाचा वस्ती वाडी वस्तीतला जो रस्ता आहे ग्रामीण रस्ता आणि तो साकवापर्यंत आहे आणि साकवाच्या पलीकडे जी बाईतवाडी कदमवाडी आहे त्या कदमवाडीकडे जाण्यासाठी अद्यापही रस्ता नाही आहे. पण मीच सरपंच असल्यामुळे त्या जमीन मालकांनी संमतीपत्र दिल्यानंतर 26 नंबरला आम्ही त्याची नोंद केली आणि नोंद करून तो प्रस्ताव सुद्धा परिपूर्ण जिल्ह्याकडे गेला. काही जण म्हणतायत की तो राजकीय पुढाऱ्यांनी भाजपच्या पुढाऱ्यांनी अडवला, पण एवढं वाईट दुर्दैव मी नक्कीच करू शकत नाही, कारण माझ्या गावामध्ये आजच्या तारखेला माननीय पालकमंत्री निलेशजी आपले सॉरी माननीय पालकमंत्री आमचे सर्वांचे लाडके आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण साहेब त्यांच्यासोबत जोडीला जोड देऊन ह्या विधानसभेचे कणखर आमदार माननीय नितेशजी राणे साहेब यांच्या ताकदीने देवगड तालुक्यामध्ये एकमेव असा गाव असेल तो किंजवडे गाव. आणि त्या किंजवडे गावामध्ये वेगवेगळ्या हेड वाईज जो निधी आला आहे त्यामुळे विरोधकांना त्या निधी आलेल्याचं आणि कामं विकास कामं मंजूर झाल्याचा पोटसूळ उठत आहे, त्यामुळे त्यांना दुसरी संधीच नाही आहे. पण एवढं मी आवाहन करतो, माझ्या गावचं काम आहे आणि माझ्या गावचं काम करण्यासाठी माझे पालकमंत्री माझे आमदार हे सक्षम आहेत. आणि आमदार दोन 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 वेळा गेले नाही आहेत. आमदार एक वेळा त्या गावामध्ये एक नदीमध्ये राहुल नावाची व्यक्ती नदीमध्ये बुडून देवाज्ञा झाली होती, त्या कुटुंबाला भेट देण्यासाठी गेले होते आणि परवा दिवशी आमदार आवर्जून गेले. त्याचं कारण एवढंच सांगतो की माननीय माजी केंद्रीय मंत्री नामदार नारायणराव राणे साहेब यांना मी स्वतः सरपंच या नात्याने 3 तारीखला सावंतवाडीमध्ये आमच्या भारतीय जनता पार्टीच्या अधिवेशनामध्ये निवेदन दिलं आणि त्या निवेदनाची दाद घेऊन आमदार साहेब सोमवारी ज्यावेळी कुणकेश्वरला पहिल्या पूजेसाठी आले तर ते म्हणाले आम्ही त्या ठिकाणी मला त्या ठिकाणी पाणी करायचे आहे, कारण माझा विधानसभा आहे, माझा गाव आहे. त्यामुळे आमदार साहेबांनी पाणी केल्यानंतर पूर्णपणे या लोकांना कळलं की आता हा विषय कुठेतरी तडीला जाणार आणि तो जो मायनर ब्रिज आहे तो सुमारे 5 कोटी 25 लाखाचा निधी आहे, त्याला आवश्यक आहे. दुरुस्ती जरी म्हटली तरी 60 लाख रुपये त्याला लागतायत. पण आमचा आमदार साहेबांना आणि पालकमंत्र्यांना विनंती आहे की हा जो साकव आहे तो मायनर ब्रिजमध्ये रूपांतर करावा आणि मायनर ब्रिजमध्ये करण्यासाठी आज परवा दिवशी 12 तारीखच्या जनता दरबारमध्ये स्वतः BDO madam, स्वतः डेप्युटी महाले साहेब, स्वतः जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत आणि स्वतः कार्यकारी अभियंता सावर्डेकर साहेब आणि स्वतः मी त्या ठिकाणी होतो. पालकमंत्र्यांनी आदेश दिल्यानंतर कार्यकारी अभियंत्यांनी ताबडतोब तो प्रस्ताव बांधकामकडे जिल्हा परिषदेकडे पाठवला. आता तो प्रस्ताव बांधकामकडून जिल्ह्याकडे गेल्यानंतर तात्काळ प्रस्ताव मुंबईमध्ये ग्रामविकास मंत्र्याकडे जाईल. त्यानंतर तो प्रस्ताव वर्ग होऊन परिपूर्ण बजेटमध्ये ते काम येईल, बजेटच्या यादीमध्ये नाव होईल आणि ते काम आमचे पालकमंत्री माननीय नामदार रवींद्र चव्हाण साहेब आणि त्याला जोडीला मिळालेले आमचे लाडके आमदार माननीय नितेशजी राणे साहेब हे करणार आहेत, हे सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे हे काम कोणत्याही परिस्थितीत करायचं आहे, पण सुशांत नाईक यांनी परत या बाबतीत या विधानसभेमध्ये या ठाण्या भागाच्या कुठच्याही प्रकारे नादी लागू नये, आपलं उद्या भविष्यात मिळणारं नगरसेवक पद टिकवण्याचा प्रयत्न करावा, एवढीच माझी विनंती आहे.